नमस्कार, आज आपण करूया घरच्या घरी आईस्क्रीम. त्यासाठी मी इथे एक ग्लास दूध घेतला आहे आणि त्याच्यातीलच थोडं दूध आपल्याला काढून ठेवायचं आहे. आता कढईतील दुधामध्ये आपल्याला एक वाटी साखर टाकून घ्यायची आहे आणि ते पूर्णपणे मि मिश्रण एकदम एकसारखं करून घ्यायचं आहे. आपल्या दुधाला एक एक उकळी काढून घ्यायची आहे आणि आता उरलेल्या दुधामध्ये आपल्याला दोन चमचे कस्टर्ड पावडर टाकून घ्यायचे आहे. हे आईस्क्रीम तुम्ही करून बघा, एकदम छान लागेल. हे बघा, या पद्धतीने आपल्याला गुठळ्या न होता हे मिक्सर एकसारखं हलवून घ्यायचं आहे. आता आपल्या कढईतील दुधाला चांगली उकळी आली आहे आणि त्याच्यामध्ये हे कस्टर्ड पावडरचे मिश्रण एकसारखे ओतून घ्यायचे. एका हाताने हे मिश्रण ओतायचे आहे आणि दुसऱ्या हाताने एकसारखं हलवत राहायचं आहे आणि हे चांगलं आपल्याला घट्ट होईपर्यंत मिश्रण हलवून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने. असे माझे व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, या पद्धतीने हे आता मिश्रण आपलं तयार झालं आहे. ते आता गार होण्यासाठी खाली उतरून घेऊया आणि एका पातेल्यामध्ये येथे मी अमूलची फ्रेश क्रीम घेतली आहे आणि त्याला एकसारखं हलवून घेतलं आहे. हे आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. आता कढईतील मिश्रण आपल्याला पातेल्यात ओतून त्याला एकसारखं हलवून घ्यायचं आहे आणि मिक्सरमधून एकसारखं पातळ करून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने. आता आपल्याला एका प्लॅस्टिकच्या डब्यात किंवा कोणत्याही डब्यात तुम्ही हे सहा ते सात तासासाठी डीप फ्रीजरला ठेवू शकता. हे आईस्क्रीम तुम्हाला खाण्यासाठी चांगले होईल. बाहेरचे विकत आणण्यापेक्षा हे आईस्क्रीम तुम्हाला चांगले आणि पौष्टिक होईल. हे बघा, या पद्धतीने तुम्ही याच्यावर कोणतंही ड्रायफ्रूट टाकू शकता. मी येथे टाकलेलं नाही. हे बघा, आपलं आईस्क्रीम एकदम क्रीमी क्रीमी झालं आहे. Thank.